सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
सांगली जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक 2026. मुचंडी गटातून भाजपाचा फिक्स उमेदवार ॲडव्होकेट श्री एम. के. पुजारी. सांगली जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर मुचंडी गटात राजकीय हालचालींना वेग आला आहे. भारतीय जनता पार्टीकडून मुचंडी गटासाठी फिक्स उमेदवार म्हणून ॲडव्होकेट श्री एम. के. पुजारी यांचे नाव अधिकृतपणे चर्चेत असून त्यांच्या उमेदवारीमुळे गटात नाद घुमणार, कमळ फुलणार अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. माजी पंचायत समिती सदस्य असलेल्या ॲडव्होकेट पुजारी यांनी यापूर्वी विकासाभिमुख कार्यशैलीतून जनतेचा विश्वास संपादन केला आहे. ऑन फील्ड व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेले पुजारी हे थेट कामातून ओळख निर्माण करणारे नेतृत्व मानले जाते. त्यामुळेच ग्रामीण भागातील मतदारांमध्ये त्यांच्या उमेदवारीबाबत उत्साहाचे वातावरण आहे. विकासाचा ठोस अजेंडा. मुचंडी गटातील पायाभूत सुविधांच्या विकासाला प्राधान्य देत ॲडव्होकेट पुजारी यांनी पुढील मुद्द्यांवर भर दिला आहे. रस्ते व दळणवळण व्यवस्था सुधारणा, डांबरी व सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांचे जाळे, लहान पूल व मोऱ्यांचे बांधकाम, अंतर्गत गाव रस्त्यांचे मजबूतीकरण, गटार व सांडपाणी व्यवस्थेचे नियोजन. या माध्यमातून शेतकरी, कामगार, विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांना थेट लाभ होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. गाव ते बाजार, शेत ते शिवार आणि वस्ती ते वस्ती अखंड रस्ते जाळे उभारणे हेच आमचे ध्येय आहे, असे मत त्यांनी समर्थकांशी संवाद साधताना मांडले. भाजपात उत्साह, विरोधकात हालचाली. भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये ॲडव्होकेट पुजारी यांच्या नावामुळे उत्साह संचारला असून प्रचाराची तयारीही वेगात सुरू आहे. दुसरीकडे विरोधी पक्षांमध्येही हालचाली वाढल्याचे चित्र आहे. आगामी निवडणुकीत मुचंडी गटात काट्याची लढत होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. एकूणच विकासाचा स्पष्ट अजेंडा, अनुभव आणि जमिनीवर काम करणारे नेतृत्व या जोरावर ॲडव्होकेट श्री एम. के. पुजारी यांची उमेदवारी मुचंडी गटात निर्णायक ठरणार का, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.